नमस्कार मित्रांनो, कोकण दर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश राऊत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आज आलो आहे माझ्या कोकणातील चिपळूण तालुक्यातील दोनवली या गावी आणि मी माझ्या गावी आलो आहे. तर तुम्हाला नक्कीच मी एक वेगवेगळे व्हिडिओ मी प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, प्रामाणिक प्रयत्न माझा असतो. तर आज मी तुम्हाला असा एक कलाकाराला भेटवणार आहे की खरंच आपले जे पूर्वीचे जे जुने कलाकार आहेत, ज्यांनी रचित गाणी आज आपल्या जाकडी नृत्य म्हणजे आपण शक्तितुरा बोलतो, अशामध्ये जे रचित गाणी ज्यांनी गायली, असे एक आमच्या गावातील, आमच्या वाडीतील एक कलाकार आहेत मनोहर लोखंडे. मी शाहीर आहेत, जे जुने शाहीर. आज मी त्यांना नक्कीच हा व्हिडिओ हेच बनवण्याचा उद्देश आहे की असे जे कलाकार आहेत, जे पूर्वीचे आपले जुने कलाकार, ज्यांनी 50-50 वर्षापूर्वी ज्यांनी आपली कला या कोकणात जपली, असे शाहीर आमचे मनोहर लोखंडे. खरंच आपण अशा व्यक्तींना आपण या आपल्या सोशल मीडियाच्या मार्फत आपण अशा व्यक्तींना आपण फेमस करणं खरंच गरजेचं आहे. कारण जेव्हा ह्यांची कला सादर होत होती त्यावेळेस सोशल मीडिया हा नव्हता, परंतु खरंच हे जुनी गाणी आज ते माझ्याबरोबर एक रामायणातलं गीत गाणार आहेत. तर तुम्हाला नक्कीच मी मनोहर लोखंडे शाहीर यांची मी ओळख करून देतो.
मी कोकणातील दोनवली गावचा रहिवासी आहे आणि मी अशीच गाणी नेहमी नाचामध्ये आमचा कार्यक्रम चालू असला की अशीच रामायणाची जुनी गाणी आहेत, ती कधीतरी मला गायची संधी मिळते. आजकाल काय चाललं आहे की नवीन नवीन परंपरा पिक्चरच्या आधारावरती गाणी गातात, पण ही जुनी गाणी जुन्या लोकांना माझ्या ऐकावीशी वाटतात. त्याचप्रमाणे तसंच मी एक रामाला धरून एक तुमच्यासमोर गाणं सादर करीत आहोत आहे. लंकेचा राजा उन्मत्त झाला, लंकेचा राजा उन्मत्त झाला, सांगे बडाई तो अकंदाला, सांगे बडाई तो अकंदाला, जाऊन सांग तुझ्या रामाला, जाऊन सांग तुझ्या रामाला, 33 कोटी देव, 33 कोटी देव ठेवले आहेत बंदीशाळेला. 33 कोटी देव आहेत, ठेवले आहेत बंदीशाळेला. ऐकून अखंद बोले रावणाला, ऐकून अखंद बोले रावणाला, अरे अरे मूर्ख रावणा, अरे अरे मूर्ख रावणा, माझ्या रामाचा पराक्रम, माझ्या रामाचा पराक्रम माहीत नाही तुला, माझ्या रामाचा पराक्रम माहीत नाही तुला. एका क्षणात येऊन राम, एका क्षणात येऊन राम, तुझ्या लंकेचा पान पाचोला, तुझ्या लंकेचा पान पाचोला करून जाईल, करून जाईल, करून जाईल.
तर मित्रांनो, हे होते आपले शाहीर मनोहर लोखंडे, ज्याने एक रामायणावरती जुना गीत आपल्या 50 वर्षापूर्वी जे गायचं ते गीत त्यांनी सादर केलं. खरंच मी माझ्या कोकण दर्शन यूट्यूब चॅनलबद्दल मी मनोहर लोखंडे यांना धन्यवाद देतो. असे आपल्या कोकणातले जुने जुने शाहीर आहेत. माझं हेच उद्दिष्ट आहे की आपल्या कोकणातले जुने जुने शाहीर आहेत, ज्यांना खरंच त्यावेळेसचं काय प्लॅटफॉर्म मिळालं नाही, अशा लोकांना खरंच यांच्याकडे जी कला आहे ही ओरिजिनल कोकणी कला आहे. म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला मी आज बनवलेला आहे. खरंच नक्की तुम्हाला जर मनोहर काकांचे जर जर तुम्हाला शाहीर मनोहर लोखंडे यांचे जे गाणी तुम्हाला आवडत असेल, नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.